डहाणू प्रकल्पाअंतर्गत ज्या शाळा चालतात ते मिडल किचन या ठिकाणी आहे, बेटेगाव या ठिकाणी. आणि काल प्रत्येक शाळेवर म्हणजे वसई, पालघर, डहाणू, तलासरी या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शाळेवर ही विषबाधाचा प्रकार झाला. मात्र एक आमचं नशीब चांगलं किंवा आपलं एक नशीब चांगलं, बल दैव अवतार चांगलं होतं की कोणी सिरियस झालं नाही किंवा कोणी दगावलं नाही. एक देवाची काहीतरी करणी असेल किंवा काहीतरी हे असेल, त्याच्यामुळे कुठली अपरिचित अशी घटना घडली नाही. मात्र आज मी पहिल्यांदा रणकोळ शहरावर गेलो, त्याच्या अगोदर कासा उपजिल्हा रुग्णालय इथे गेलो. प्रत्येक ठिकाणी तीस तीस चाळीस चाळीस मुलं ॲडमिट आहेत. अकरावीचे आहेत, बारावीचे आहेत, चौथीचे आहेत, सहावीचे आहेत, पहिलीचे आहेत. अशा प्रकारचे तिथे ॲडमिट असणारे विद्यार्थी बघून याच्यातून मला सरकारला खास करून हे सांगावंसं वाटतं की मिडल किचन योजना जी आपण आणली किंवा अस्तित्वात आणली, आज या ठिकाणून तलासरी हे एकोणपन्नास किलोमीटर, चोपन्न किलोमीटर, एक एक आश्रमशाळा चोपन्न चोपन्न साठ साठ किलोमीटर आहेत. आणि संध्याकाळी किंवा पहाटेपासून स्वयंपाक बनवला जातो. ज्यावेळेस प्रचंड ऊन असतो त्यावेळेस हे सगळं अन्न आंबतं, त्यावेळेस सुद्धा मुलं काही बोलत नाही. आत्ताच तुम्ही बघितलं असेल, सर्व विद्यार्थ्यांना जेव्हा विचारलं ते विद्यार्थी बेटेगावचे विद्यार्थी होते आणि हाकेच्या अंतरावर शाळा आहे. या ठिकाणी जी मुलं बोलतात का आम्हाला जेवण आवडत नाही, याचा आजच्या जेवणाची क्वालिटी चांगली होती. अशीच जेवणाची क्वालिटी जर राहिली, थोडंसं आमच्या मुलांना तिखट खायची सवय आहे, चपात्या मोठ्या करण्या, चपात्या भाकरी खाण्याची सवय आहे. आज चपाती बघितलं तर एक लहान चपाती असते आणि ती पूर्ण कच्च्या स्वरूपात चपाती आहे. मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकार आणि आदिवासी विकास मंत्र्यांना मी स्वतः पत्र लिहिणार आहे. आज मी माननीय मुख्यमंत्र्यांशी सुद्धा बोलणार आहे की भविष्यात प्रत्येक तालुका स्तरावर एक लिटिल किचन शेड असावं. म्हणजे त्या ठिकाणाहून त्या तालुक्यामध्ये भले एखाद्या वसईमध्ये कमी आश्रमशाळा असतील, चार आश्रमशाळा असतील. आज तलासरी इथून साठ किलोमीटर आहे, तलासरीमध्ये मोठ्या आश्रमशाळा आहेत, डहाणूमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आश्रमशाळा आहेत, जव्हार पी पी ओ तर पी ओमध्ये सुद्धा खूप आश्रमशाळा आहेत. तर प्रत्येक तालुक्यात एक किचन शेड असावं. नाहीतर पहिली जी परिस्थिती होती म्हणजे पहिलं शाळेवर स्वयंपाक करायचं ते जरी असलं तरी वेल अँड गुड. आज सतरा हजार मुलं या ठिकाणून सतरा हजार मुलांना जेवण जातं. या जेवणामध्ये कदाचित विषबाधा झाली असती, एखादी मोठी घटना झाली असती. या घटनेने सरकारचे आणि सगळ्यांचे डोळे उघडले पाहिजे अशा प्रकारची मी मागणी करतो. आजची घटना खूप मोठी दुःखद घटना घडली नाही, मात्र या घटनेमुळे आपण शिकलो पाहिजे आणि या घटनेतून चांगली गोष्ट करण्यासाठी प्रत्येकच तालुका स्तरावर प्रत्येक तालुका स्तरावर किचन चालू झाले पाहिजे अशा प्रकारची मी मागणी करतो.
आज आपण येथे स्वतः पाहणी केलेली आहे, तर काय सूचना दिल्यात अधिकाऱ्यांना?
तसं पाहायला मी स्वतः आश्रमशाळेचा विद्यार्थी आहे. पहिली ते टी वायपर्यंत मी आश्रमशाळेमध्ये शिकलेलो आहे. मात्र त्यावेळेच्या बिल्डिंगी, आत्ताच्या बिल्डिंगी बिल्डिंगी मोठ्या झालेल्या आहेत, मात्र त्याच्यात अवस्था अपुरी आहे. मी पहिल्यांदा रणकोळ शाळेमध्ये गेलो असेल, मी पहिल्यांदा असं बघितलं की त्या ठिकाणी एक हजारच्या पुढे मुलं शिकतात, सातशे पासष्ट मुलं हे येऊन जाऊन करणार आहेत, डिस्कॉलर मुलं आहेत. पंच्याऐंशी पोरांना फक्त तिथे वसतिगृहात प्रवेश दिलेला आहे. आश्रमशाळा ही वसतिगृहात शिक्षण घेण्यासाठी आहे, आदिवासी मुलांच्या शिक्षण घेण्यासाठी आहे. मात्र इथे एवढी भयान घटना बघितली. मी ता त्वरित प्रकल्प अधिकारी गांधी साहेब यांना कॉल केला का ही दोन चार दिवसात दीडशे मुलं तिथं प्रवेशाविना वंचित आहेत. मी त्यांचं अभिनंदन करतो का त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलांना दिले, पण ती सगळी डिस्कॉलर मुलं आहेत, म्हणजे येऊन जाऊन करणारी मुलं आहेत. त्यामुळे तिथे वसतिगृहामध्ये दीडशे मुलांचा बॅकलॉग भरणे गरजेचं आहे. आणि सर्व तिथल्या अध्यक्षांना मी सुद्धा सांगितलेलं आहे, त्याचप्रमाणे प्रकल्प अधिकाऱ्यांशी पण माझी चर्चा झालेली आहे. ही घटना गांभीर्यपूर्वक घेतली पाहिजे, या घटनेची चौकशी होणे गरजेचं आहे. ही घटना दुधीमधून झाली की त्या चपात्याच्यामुळे झाली याची चौकशी होणे गरजेचे आहे, कारण चपात्या ब बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात कच्च्या आहेत आणि घटना भविष्यात अशी घडू नये. सतरा हजार मुलांचा विषय होता, सतरा हजार मुलांचा. त्यामुळे सगळ्यात येथील अध्यक्ष, त्या शाळेतील अध्यक्ष यांनी पहिल्यांदा तुम्ही जेवण आपलं खाऊन बघा. मात्र हे जे फूड पॉयझन झाले हे संध्याकाळी जेवले, परवा दिवशी संध्याकाळी जेवल्यानंतर कमीत कमी आठ ते दहा तासांनी त्यांना फूड पॉयझन झालेलं आहे. त्यांना पहाटे पहाटे पोटात दुखायला लागलं, संडासला जायला लागले, वॉमिट व्हायला लागले. त्यामुळे ताबडतोब जेवण सुद्धा याचा उपयोग नाही. याच्यावर एकच उपाय आहे, ती म्हणजे मुलांना हवं तसं जेवण देणं, मुलांच्या मागणीप्रमाणे जेवण देणं. आज मुलांनी सुद्धा सगळ्यांनी एका सुरात सांगितलेलं आहे, जेवण आवडतं का नाही, त्या सर्वच मुलांनी सांगितलं जेवण आवडत नाही. चपात्या कच्च्या असतात का, सगळ्याच मुलांनी सांगितलं चपात्या कच्च्या असतात. आजची भाजीची क्वालिटी चांगली होती, भाताची क्वालिटी चांगली होती. मला मनापासून वाटतं का याच्यात सुधारणा होणे गरजेचं आहे.